अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या ब्लॉगमध्ये. कारण आजचा जो ब्लॉग आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे, आज सव्वीस जानेवारी आहे. तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज अ, मुलं शाळेत गेलेले आहेत. लहानपणी आम्ही असंच उठायचो लवकर आणि अ, झेंडावंदनला जाण्यासाठी अ, किती आतुरता असायची त्या गोष्टीची, म्हणजे रात्रभर झोप येत नसायची आणि स पहाटे लवकर उठून आंघोळ करून प्रेस करायची जर झाली तर आम्ही अ, अशी प्रेस करायचो की अ, तांब अ, म्हणजे पितळाच्या तांब्यामध्ये अ, कोळसे घालायचे आणि त्याला इस्त्री करायची. पण आज अ, बघायला जर गेलं तर आज आधुनिक म्हणजे अ, काळ बदलला आहे, वेळ बदलली आहे. सर्व काही सुखसुविधा आजच्या मुलांना आहेत. आज ह्या व्हिडिओच्या मार्फत एकच सांगणं आहे की मुलांनो, भरपूर शिका, आईवडिलांचं नाव रोशन करा आणि येणाऱ्या येणाऱ्या काळात देशाची सेवा करा. तर आता आपण जाणार आहोत गावातील शाळेमध्ये. चला.
आज आपण आपल्या देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. तरी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण आपल्या गावचे लाडके सरपंच सचिन भैया गायकवाड यांच्या हस्ते होईल. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी ध्वजस्तंभाकडे यावं आणि ध्वजारोहण करावं. एक साथ राष्ट्र को सलामी देंगे. एक एक साथ राष्ट्र की शुरू करेंगे. शुरू कर.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय.
आहे. आजचं ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश बाप्पा जगताप यांच्या हस्ते होईल. त्यापूर्वी प्रतिमेचं पूजन करण्यात येईल. मी त्यांना विनंती करतो प्रतिमेचं पूजन.
सरळ करा दोन्ही बाजूला.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
हात नीचे. भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा. यानंतर पिंपळगाव हायस्कूल पिंपळगाव येथे ध्वजारोहण होईल. त्यासाठी अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव येथून पाचवी ते आठवीचे विद्यार्थी वर जायचे.
म्हणले राईट निघत राव. माझी एक कॉपी काढ बरं.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलेलं आहे गावातील अ, झेंडावंदन आता झालेलं आहे आणि अ, गावातील झेंडावंदन अ, साजरा करून आता मी घरी आलेलो आहे. आणि घरी आल्याच्या नंतर अ, म्हटलं आता हा व्हिडिओ अपलोड करावा. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं, गावातील झेंडावंदन तुम्हाला कसा वाटला? आम्ही अ, ग्रामपंचायतमधील झेंडावंदन साजरा केला, त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेमधील देखील आम्ही झेंडावंदन साजरा केलेला आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, नवीन जर चॅनलवर असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येतोय, त्याच्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.